बाहेर थंडी वाढलेली आहे, सकाळ संध्याकाळ गार हवा लागते आणि अशा वेळी शरीराला गरज असते उबदारपणाची आणि ताकदीची. म्हणूनच आज Swami's Kitchen मी घेऊन आली आहे एक खूपच खास ट्रॅडिशनल आणि विंटर परफेक्ट रेसिपी, डिंकाचे लाडू. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आधी साहित्य बघून घेऊ. तर डिंकाचे लाडू करायचे आहे म्हणून इथं मी पाव वाटी डिंक घेतला आहे, अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी पिस्ता, अर्धी वाटी अक्रोड, 2 चमचे खसखस आणि अर्धी वाटी पंपकिन सीड्स घेतले आहे.
सोबतच.
एक वाटी खारीक पावडर आणि इथं काही बेदाणे आणि अंजीर त्याचे तुकडे करून घेतले आहे अंजीरचे. सोबतच अर्धी वाटी गव्हाचं पीठ, 1.25 वाटी गूळ आणि 2 वाटी खोबरं घेतलं आहे. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला तूप पण लागणार आहे अर्धी पाऊण वाटी, तर गरजेनुसार तूप घेऊया. आता सर्वात आधी आपण कढई गरम करायला ठेवली आहे, याच्यामध्ये खसखस भाजून घेऊया. आधी सर्व सुके जिन्नस भाजून घ्यायचे. तर इथं बघा 2 मिनिटं खसखस भाजून घ्यायचं. आता खसखस एका परातीमध्ये काढून घेतलं. आता खोबरं भाजून घेऊया. खोबरं छान लालसर होईपर्यंत मस्त खमंग भाजून घ्यायचं. खोबरं छान व्यवस्थित भाजलं तर लाडू पण जास्त दिवस टिकतात. आणि इथे मी सुकंच खोबरं घेतलं आहे काळ्या पाठीचं. नेहमी लक्षात ठेवायचं की काळ्या पाठीचं खोबरं घ्यायचं, ते छान असतं आणि त्याचे लाडू पण टेस्टी लागतात. तर इथं बघा आपलं खोबरं छान लालसर भाजलं गेलं. आता आपण याला एका परातीमध्ये काढून घेऊया आणि नंतर याच कढईमध्ये 2 चमचे तूप घालून ड्रायफ्रुट्स परतून घेऊया. तर आधी मी बदाम परतायला घेते. बदाम थोडीशी परतत आली की याच्यात बाकीचे ड्रायफ्रुट्स घालायचे. आपल्याला बदाम थोडीशी जास्त परतायची असते कारण बदाम परतायला थोडा टाइम लागतो आणि बाकीचे ड्रायफ्रुट्स थोडे लवकर होतात, म्हणून आधी मी बदाम घातली आणि नंतर बाकीचे ड्रायफ्रुट्स घालून घेते आहे. आणि इथं माझ्याकडे जेवढे ड्रायफ्रुट्स होते मी तेवढे घेतले. तुमच्याकडे पण जे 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 अवेलेबल असतील तेच घ्यायचे. असं काही नाही की मी जेवढे घेतले तेवढेच तुम्ही पण घेतले पाहिजे. जे काही अवेलेबल आहेत ते घ्यायचे. काजू बदाम वगैरे, नुसतं काजू बदाम आणि खारीक खोबरं असेल तरीही चालतं. आता आपले ड्रायफ्रुट्स परतून झाले आहे, आपण एका परातीमध्ये काढून घेऊया आणि परत याच कढईमध्ये 2 चमचे तूप घालून आपण डिंक तळायला घेऊया. तर बघा इथं मी 2 चमचे तूप घालते आहे. आता हे तूप छान व्यवस्थित गरम झालं की याच्यामध्ये आपण थोडा थोडा करून डिंक घालायचा. इथं बघा पाव वाटी आहे त्यामुळे मी 2 भागामध्ये तळून घेते आणि थोडा थोडा तळायचा, कारण डिंक छान व्यवस्थित मंद गॅसवर म्हणजे मीडियम गॅसवर तळायचा, मोठ्या गॅसवर नाही तळायचा. टाकताना फक्त मोठा गॅस असला तरीही चालेल. नंतर कमी करायचा कारण डिंक आतमधून छान व्यवस्थित फुलला पाहिजे, नाहीतर दाताखाली येऊन दात तुटायची शक्यता असते. आणि एक सांगू का, हे लाडू फक्त चवीलाच नाही तर आरोग्यासाठी पण खूप गुणकारी आहेत. बॉडीला गरमी देतात आणि कमजोरी दूर करतात आणि संपूर्ण विंटरमध्ये एनर्जी टिकून ठेवतात. म्हणून हे डिंकाचे लाडू एकदा तरी विंटरमध्ये करायलाच पाहिजे. आता आपण खारीक पावडर भाजून घेऊया. इथं बघा मी खारीक आणून त्याची घरीच पावडर केली आहे. मिक्सरमध्ये थोडीशी जाडसर पावडर करून घेतली होती. आता ही पावडर पण आपण तुपामध्ये छान व्यवस्थित भाजून घेतली.
आणि छान एका बाउलमध्ये काढून घेतली. तर इथं आता याच कढईमध्ये आपल्याला परत थोडंसं तूप घालायचं आहे आणि आता राहिलं आहे आपलं गव्हाचं पीठ भाजायचं. तर इथं अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. छान व्यवस्थित मीडियम गॅसवर व्यवस्थित थोडंसं लालसर होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं. इथं बघा मी थोडं थोडं तूप अजून घालते आहे, गरजेनुसार तूप घालायचं आणि मस्त असं थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. इथं बघा छान आता पीठ हलकं हलकं झालं आहे आणि भाजत आलं आहे. आता आपण त्या पिठाला पण एका भांड्यामध्ये काढून घेतलं. आता बघा इथं सर्व साहित्य मी ठेवलं आहे. आता थोडं थोडं करून आपण मिक्सरला जाडसर काढून घेऊया. आधी मी ड्रायफ्रूट्स एकदम एकदा मिक्सरला फिरवते आहे आणि काढून घेते आहे. तर बाकीचे पण ड्रायफ्रूट्स मी असेच काढून घेते आहे आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला गूळ घालून परत मिक्सरला एकदा फिरवायचं आहे. म्हणून मी आधी थोडेसे जाडसर ठेवूनच काढते आहे, एकदम जास्त फिरवायचं नाही मिक्सरला. इथं बघा खोबरं पण काढून झालं. आता आपण डिंक फिरून घेऊया. डिंक पण फिरून घेतला मिक्सरला आणि हे सर्व मी एकाच परातीमध्ये काढते आहे. ड्रायफ्रूट पण सगळे एकाच परातीमध्ये काढले आहे. आता बघा आपलं मिक्सरला सर्व फिरून झालं आहे. dink, ड्रायफ्रूट, खोबरं हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि नंतर परत आता गूळ टाकून आता मिक्सरला फिरून घेऊया. तर इथं बघा थोडं थोडं सारण घ्यायचं, थोडा गूळ घ्यायचा आणि व्यवस्थित टाकून मिक्सरला 1-2 वेळा फिरून घ्यायचं. इथं पीठ मी एका साईडला काढलेलंच आहे. पीठ मिक्सरला फिरवायची गरज नाही, आधीच खूप छान बारीक असतं. आता इथं बघा परत मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं सारण घेते आहे, थोडा गूळ घेते आहे आणि व्यवस्थित मिक्सरला फिरून घेते आहे. आता हे आपण मिक्सरला का फिरून घेतो, कारण इथं आपण पाक केलेला नाही आहे गुळाचा, बिना पाकाचे लाडू आहे, त्यामुळे मी मिक्सरला परत गूळ टाकून फिरवते आहे, त्यामुळे सर्व एकजीव होतं. आणि इथं बघा पिठामध्ये आपण सर्व मिश्रण काढलं होतं. आता हे व्यवस्थित पिठामध्ये एकजीव करून घेऊया आणि मग लाडू वळायला घेऊ. तर चला आता लाडू वळून घेऊया. इथं बघा छान आपल्या एका मुठ्ठीमध्ये बसेल एवढा लाडू करायचा, कारण डिंकाचे लाडू खूप गरम असतात म्हणून साईज छोटीच ठेवायची आणि प्रमाणातच खायचे. एक लाडू एका दिवशी भरपूर आहे.
तर इथं बघा मस्त गोल गरगरीत लाडू झाला आहे. इथं बिना पाकाचे असल्यामुळे पाक झाला नाही झाला त्याचं टेन्शन नाही, कारण कोणाकोणाकडून पाक जास्त होतो आणि त्यामुळे लाडू वळायला खूप प्रॉब्लेम होतो, मिश्रण खूप कडक होऊन जातं आणि लाडू नाही वळला जात. म्हणून इथं बघा गूळ आपण मिक्सरला फिरवून घेतो आहे सर्व सारणासोबत, त्यामुळे व्यवस्थित मिक्स पण होतो आणि लाडू वळायला पण काही प्रॉब्लेम येत नाही.
तर इथं बघा बाकीचे पण लाडू मी असेच वळून घेतले. आता इथं रेडी झाले आहेत आपले मस्त डिंकाचे लाडू. हे लाडू डिलिव्हरीनंतर लेडीजसाठी तर खूपच फायदेशीर ठरतात, यामुळे पाठदुखी आणि कमजोरी दूर होते. तर इथं बघा मी एक लाडू तोडून पण दाखवला आहे, किती छान झाले आहेत. ही डिंकाची लाडू रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Swami's Kitchenला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत.